श्री स्वामी समर्थ. मी pranjali. 21 जूनला आहे वटपौर्णिमा. तर पौर्णिमा तिथी जी आहे ती 2 दिवस आहे. 21 तारखेला वटपौर्णिमेच्या दिवशी जवळजवळ सकाळी 7:30च्या आसपास, थोडेसे मिनटं इकडे तिकडे पौर्णिमा तिथी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 जूनला सकाळी 6:30च्या आसपास 6:37 वगैरेला पौर्णिमा जी आहे ती संपणार आहे. मग प्रत्येक महिन्याला जो आपण पौर्णिमेचा सत्यनारायण करतो तर तो आपण वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी करू शकता, जे आपण प्रदोष काळानंतर किंवा प्रदोष काळामध्ये करत असतो त्यावेळेला. पण वटपौर्णिमेच्या घाई गडबडीमध्ये स्वयंपाक पूजा याच्यामध्ये जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी 22 तारखेला सुद्धा दिवसभरामध्ये कधीही सत्यनारायण करू शकता, कारण दुसऱ्या दिवशीची जी पौर्णिमा आहे ती सूर्याने बघितलेली आहे म्हणून ती पौर्णिमा मानली जाते. तुम्ही कॅलेंडरवर पण बघाल ना तर पौर्णिमा तिथी म्हणजे जो चंद्र जो आहे पौर्णिमा म्हणून तो तुम्हाला 22 तारखेलाच दिसेल आणि वटपौर्णिमा जी आहे ती आपल्याला 21 तारखेला करायची आहे. 21 तारखेला संपूर्ण दिवस पौर्णिमा आहे, पण दुसऱ्या दिवशीची पौर्णिमा का धरलेली आहे, कारण ती सकाळी 6:30ला संपलेली आहे आणि उगवत्या सूर्याने ती बघितलेली आहे म्हणून दुसऱ्या दिवशीची पौर्णिमा तुम्हाला आदल्या दिवशी नाही जमलं तर दुसऱ्या दिवशी सत्यनारायण तुम्ही करू शकता. आता वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करण्याची पद्धत आहे. आता बऱ्याच जणांकडे नसेल सुद्धा, पण उपवास करण्याच्या पद्धती सुद्धा वेगवेगळ्या आहेत. तुम्ही या अगोदर वटपौर्णिमेला उपवास केला नसेल किंवा तुम्हाला त्याबद्दल माहिती नाहीये तर मी 3 पद्धती सांगणार आहे. या 3 पैकी तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल, जी तुम्हाला सूट होईल, तुम्हाला म्हणजे शारीरिक व्याधी वगैरे काही असेल, काही त्रास असेल तर याच्यापैकी जी पद्धत तुम्हाला सूट होईल त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. आणि नाही केला तरी काही हरकत नाही. बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. मनोभावे जी आपण पूजा केली की आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं वगैरे, तेच खूप मोठं आहे. पण या दिवशी तुम्ही उपवास जरी नाही केला किंवा या पद्धतीने कोणत्याही एका पद्धतीने तुम्ही उपवास केला तरी सुद्धा जेव्हा तुम्ही वडाची पूजा करून घरी येता तेव्हा घरी आल्यानंतर जेवण्यापूर्वी तुम्हाला उपवास असो किंवा उपवास नसो, उपवास नसेल तर जेवण्यापूर्वी किंवा उपवास जर असेल तर उपवास सोडण्यापूर्वी तुमच्या मिस्टरांना नमस्कार वगैरे करायचा आणि त्यानंतर आपला जो उपवास आहे तो सोडायचा आहे. सगळ्यात पहिली पद्धत मी तुम्हाला सांगते जी की माझ्या घरी फॉलो केली जाते आणि आमच्या म्हणजे एरियामध्ये जवळजवळ सगळीकडे याच पद्धतीने वटपौर्णिमेचा उपवास केला जातो. त्याच्यानंतर दुसऱ्या 2 पद्धती सांगते, काय खायचं काय नाही ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर पहिल्या पद्धतीमध्ये उपवास जो आहे जोपर्यंत आपण वडाची पूजा करून येत नाही तोपर्यंत उपवास केला जातो. तोपर्यंत तुम्ही चहा, कॉफी किंवा तुम्हाला फराळाचं काही खायचं असेल, फ्रूट ज्यूस किंवा साबुदाणा वगैरे तुम्ही ते खाऊ शकता, उपवासाचं खाऊ शकता. आणि जेव्हा आपण वडाची पूजा करून घरी येतो त्याच्यानंतर नमस्कार वगैरे करून जे आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो जेवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. म्हणजे पूजा करून आलं की उपवास सोडायचा. पण कसं होतं ना, आपण लवकर पूजेला वगैरे जातो, त्याच्यामुळे आमच्याकडे आम्ही फराळाचं वगैरे साबुदाणा वगैरे काही खात नाही, चहा कॉफी ह्या गोष्टी घ्यायच्या, पूजा करण्यासाठी जायचं, मग पूजा करून आल्यानंतर उपवास सोडायचा. पहिला या पद्धतीने उपवास करतो. दुसरी जी पद्धत आहे ती म्हणजे की निर्जला उपवास केला जातो. पण निर्जला उपवास दिवसभरासाठी नाही, सेम या पद्धतीने तुमची जोपर्यंत पूजा होत नाही वडाची तोपर्यंत निर्जला उपवास करायचा. म्हणजे चहा, कॉफी, दूध, पाणी काही सुद्धा घ्यायचं नाही, काहीच नाही वडाची पूजा होईपर्यंत. आणि वडाची पूजा करून आल्यानंतर मग जो काही तुम्ही स्वयंपाक वगैरे बनवलेला असेल तर त्याने आपण तो निर्जला धरलेला जो उपवास आहे तो सोडायचा आहे. या पद्धतीने उपवास केला जातो. आणि तिसरी आता पद्धत त्याच्यामध्ये म्हणजे दिवसभराचा उपवास केला जातो, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, म्हणजे प्रदोष काळानंतर हा वटपौर्णिमेचा जो उपवास आहे तो सोडला जातो. दिवसभर तुम्ही चहा, कॉफी, ज्यूस किंवा साबुदाणा वगैरे या सगळ्या फराळाच्या ज्या वस्तू आहेत, चिप्स वगैरे जे काय असतं ते तुम्ही सगळं दिवसभर खाऊ शकता, पाणी वगैरे सगळं घेऊ शकता. पण तुम्ही पूजा करून जरी पण आले आणि त्याच्यानंतर जरी तुम्ही फराळ केला किंवा त्याच्या अगोदर जरी केला तरी चालतो. कारण कमेंट येऊ शकते, मग ताई पूजा करायच्या अगोदर काही खाल्लं तर चालेल का किंवा नंतर खायचं का, तर कधी खाऊ शकता. पण जे जेवण आपण म्हणतो, जो स्वयंपाक आपण बनवलेला आहे, तर हा उपवास प्रदोष काळानंतर म्हणजे सूर्य मावळल्यानंतर हा पौर्णिमेचा जो उपवास आहे तो बऱ्याच ठिकाणी सोडला जातो. तर बघा, आपल्या घराण्यामध्ये ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळणं हे आपलं काम आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जी उपवास करण्याची पद्धत आहे सुरुवातीला तुम्ही ती फॉलो करा, त्या पद्धतीने उपवास करा. पण तुम्हाला कुणी सांगणार नाहीये किंवा तुम्हाला माहीत नाही की तुमच्याकडे कशी उपवास करण्याची पद्धत आहे, तुम्ही घरच्यांना वगैरे विचारलं तर ते सुद्धा या गोष्टी करत नाहीत, पण तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही या तिन्हीपैकी जी कोणती पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने उपवास करू शकता. आणि मग प्रत्येक वर्षी आता तुम्ही पहिल्यांदा उपवास करताय, पहिल्यांदा तुम्ही ज्या पद्धतीने उपवास कराल मग त्याच पद्धतीने तुम्ही कायम आपण आहेत तोपर्यंत फॉलो करायचं. या पहिल्या आत्ता तुम्ही सुरुवात केलं समजा दुपारपर्यंत उपवास करून, पुढच्या वर्षी निर्जला, त्याच्या पुढच्या वर्षी संध्याकाळपर्यंत, असं नाही करायचं. मग विचार करून की तुम्ही कोणती उपवासाची पद्धत कायम फॉलो करू शकणार आहात याचा विचार करा आणि मग यापैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. पण फर्स्ट प्रायोरिटी तुमचा घराणा, तुमच्या कुटुंबामध्ये ज्या रूढी परंपरा आहेत त्या पद्धतीने फॉलो करून उपवास करायचा. ही माहिती कशासाठी की बऱ्याच जणांना माहीत नसतं की कसं करायचं काय, किंवा कोणी सांगणार नाही, तर अशा सगळ्या नवीन ताईंसाठी वगैरे हे आहे. तर बघा, <laughs> जी माहिती मला होती 3 पद्धतीची ती तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.